अंत्रोळीकर नगर भागात ड्रेनेज लाईनचे घाण पाणी रस्त्यावर वाहत असल्यामुळे परिसरात दुर्गंधी सुटली आहे. महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे या परिसरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. महानगरपालिका अधिकाऱ्यांना कित्येकदा कळवून सुद्धा कामे झाली नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे.
प्रभाग क्रमांक 21 अंत्रोळीकर नगर भाग 1, 2 आणि 3, सम्राट अशोक सोसायटी 1, Sirat Nagar, Rajesh Kumar Nagar, Jai Bhavani society, doctor Babasaheb Ambedkar society, Karuna society या सोसायट्यांचा अनेक वर्षांपासूनची ड्रेनेजची समस्या चालू आहे. प्रभाग क्रमांक 21मध्ये ड्रेनेज लाईनच्या वारंवार गळतीमुळे महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांकडे अनेक वर्ष पाठपुरावा करून देखील महापालिका प्रशासनाने लक्ष दिले नाही. झोन अधिकाऱ्यांना वारंवार सांगून देखील प्रत्यक्षात काम होत नाही. अधिकारी चालढकल करत आहेत, त्यामुळेच या भागातील नागरिक त्रस्त झाले आहेत. या परिसरातील ड्रेनेज लाईनचे घाण पाणी नेहमी रस्त्यावर वाहत असते. या परिसरातील सोसायटीमध्ये राहणाऱ्या नागरिकांना कुमठा नाका ते महिला हॉस्पिटलकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर असलेल्या परिसरात ड्रेनेज लाईन वारंवार चोकअप होत असल्याने सध्या संपूर्ण रस्ता हा घाण पाण्याने भरला आहे. त्यामुळे नागरिक, व्यापारी आणि वाहनधारक यांचे हाल सुरू आहेत. या भागातील वयोवृद्ध आणि लहान मुलांमध्ये दुर्गंधीमुळे आरोग्य धोक्यात आले आहे. डेंग्यू, मलेरिया, टायफॉईडसारख्या रोगांचा धोका वाढत आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या संबंधित महापालिका अधिकारी, झोन अधिकाऱ्यांचे या समस्येकडे सातत्याने होत असलेले दुर्लक्ष हेच यामागचे मुख्य कारण असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला आहे. कुमठा नाका ते होटगी रोडवर अंत्रोळीकर नगरमधून जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर ड्रेनेजचे घाण पाणी असल्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत असल्याने येथील ड्रेनेज लाईनचे काम सुरू करावे, अन्यथा महापालिका प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन करावे लागेल, असा इशारा येथील सामाजिक कार्यकर्ते नितीन भिसे यांनी दिला.
हा प्रभाग कुमठा नाका इथून चालू होतो. Kumta Naka, Samrat Ashok society, Karuna society, Jai Bhavani society, Yashwant society, Siratnagar, Rajesh Kumar Nagar, Antrolikar Nagar भाग 1, 2, 3 या भागातील परिसरातील लाईन 1980 साली ही ड्रेनेज लाईन झालेली होती. त्यानंतरनं या भागात पूर्ण रहिवासी वाढल्याने हे लाईन 6 इंची व्यासाचीच आहे. ही लाईन जेणेकरून 18 इंची मोठी व्यासाची घालणे जरुरीचे आहे. वारंवार महापालिकेला, झोन ऑफिसला व स्थानिक आमदारांना व स्थानिक खासदार यांना आम्ही सर्व सोसायट्यांचे निवेदन दिलेले आहे व वेळोवेळी तक्रार केलेली आहे. व्हॉट्सअप माध्यमात श्री आपले महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे सर यांना आम्ही निवेदन व नोटीस व त्यांना व्हॉट्सअपद्वारे व मेलद्वारे आम्ही मेसेज दिलेला आहे. तरी पण यात कोणीही महापालिकेचे अधिकारी लक्ष घालत नाहीत.
परंतु जय भवानी सोसायटीच्या समोरील नेहमी सातत्याने वारंवार आठवड्यातून कमीत कमी 2 ते 3 वेळा सारखं ही ड्रेनेज लाईन तुंबते आणि ड्रेनेज लाईन तुंबण्यामुळं प्रत्येक चेंबर येऊन फोन केलं की येतात, तेवढं दुरुस्ती करतात, झालं. मग ते चेंबर तुटलं, दुरुस्त केलं की दुसरं चेंबर तुंबतो. असं कुमठा नाका, पत्की दवाखाना ते महिला हॉस्पिटलपर्यंत जे जे चेंबर्स आहेत तिथं सातत्याने एक झालं की एक झालं की एक असे तुडुंब होतात. आठवड्यातून 2-3दा होतात. आम्ही वारंवार तक्रारी करूनसुद्धा झोन ऑफिसकडे कोणीही दखल घेत नाही.